नमस्कार, राम राम मंडळी. तर बघा, आम्ही डोंगरा डोंगराने कुठं हिंडायला लागलोय. सगळं बघेल तिकडं माळ रानच दिसतंय बघा. दिसतंय का? हो का? तिकडं पाठीमाग जे पत्र्याचं आहे का नाही शेड दिसते बारीक, तिथं मग गवसिद्धाचं मंदिर आहे, ते देवळ आहे तिथं. आज तिथं जत्रा होती, आम्ही खीर खायला गेलतो तिकडं आज. सगळेजण लय माणसं आहे आम्ही. जत्रत माणसं जवळजवळ का नाही एक पाच सहा हजार लोक तर आले असतील तिथं. शंकराचं मंदिर आहे ना. हो का? ही आमची गुड्डी. हां, पोरींना लय मजा वाटते आम्ही व्हिडिओ बनवायला लागल्यावर. ही आमची वैष्णवी आणि ती पण वैष्णवी, वैभवी, ही वैभवी, ही पुढची वैष्णवी आणि ही आमच्या भावाची पोरगी बारकी पिटकुलं. हां, बघा कसं हात करतं या, त्याला लय मजा वाटते. पोरींना वाटते बाबा मावशी व्हिडिओ कधी टाकणार, मावशी व्हिडिओ कधी टाकणार म्हणते. अजून बनवायला लागलो तर पण पोरी विचारतात मावशी व्हिडिओ कधी टाकणार. त्यांना उत्सुकता लागल्या ना कधी व्हिडिओ टाकते म्हणून. मी त्यांना म्हटलं बाबा संध्याकाळी टाकतो व्हिडिओ, व्हिडिओ एडिटिंग करायला लागतो, ब म्हणजे पूर्ण बोलून टाकायला लागतो ना म्हणून. तर आज तिथं जेवण करायला गेलं मी जत्राला. खीर बीर लय मस्त होती बघा, लय भारी दुधातली खीर बनवते. तुम्ही पण या सगळेजण. ही आमची जत्रा बाकीची. ही पुढं चालली ती ललू, दोन नंबरची पिया वहिनी, पिया वहिनीची आजी, आम पद्मावशी, सारिका. तर ही पिया वहिनी, अरे मागं पिया वहिनी पुढे कोणा नाव घातली. लक्ष्मी मावशी, लक्ष्मी मावशी डबल बघते फोटो काढायलाच काय म्हणते मला, पण फोटो काढत नव्हतो. या आल्या बघा रंभा पाठीमागून आल्या.
आमच्या गावातली अं, महादेवाची जत्रा होती.
हां, हात करते त्या कशा.
खीर खाल्ला का?
पोरीला लय हौस त्या व्हिडिओ बनवायची.
डबा कुठे आहे? डबा कुठे आहे? तुम्ही डबा आणला नाहीत काय?
पोरीला काय वाटते की हो आम्ही पण आता टी व्हीवर मोबाईलवर झळकणार.
नाही का? संध्याकाळी खीर संपल्या भोगले घासाय जावा.
पोरी म्हणते मावशी डान्स करून व्हिडिओ व्हिडिओ बनवत जा की, पण मला डान्स जमत नाही, तुम्हाला माहितीच आहे.
आम्ही तर लय खीर खाल्ली बाबा, लय भारी असते हाय.
तर ही आमची ही एवढी फॅमिली नाही, भरपूर लोकांची.